कराड येथील टाळगाव गावाच्या हद्दीत असणाऱ्या मोतीराम पाटील गुरुजी यांच्या घराच्या समोर असणाऱ्या पाळीव कुत्र्याच्या शोधात बिबट्या पहाटे 4 वाजता घराच्या अंगणात आलेला असल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालेला पाहावयास मिळत आहे. भक्षकाच्या शोधात बिबट्या आता भरवस्तीत यायला लागल्याने नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.